नमस्कार, मी Gitanjali Kekare group of media चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
कोडोलीत घरात घुसून दागिने चोरणाऱ्या चोरट्यास अटक, नागरिकांनी चोरट्यास चांगलाच दिला चोप. पन्हाळा तालुक्यातील कोडोली येथे घरात घुसून सुवर्णा राजेंद्र साळोखे वय पंचावन्न या महिलेचे तोंड उशीने दाबून गळ्यातील दोन तोळ्याचे गंठण तोडून लंपास करण्याचा प्रयत्न करणाऱ्या अमित दत्तात्रय वायदंडे वय पंचवीस राहणार एडे निपाणी तालुका वाळवा या चोरट्यास नागरिकांनी पकडून चांगला चोप देऊन पोलिसांच्या ताब्यात दिले. पोलिसांनी त्यास अटक केली आहे. ही घटना बुधवारी रात्री आठ वाजण्याच्या दरम्यान घडली. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी, कोडोली गाव तलावाजवळ प्रवीण साळोखे यांचे घर आहे. रात्री आठ वाजण्याच्या दरम्यान चोरी करण्याच्या उद्देशाने अमित वायदंडे हा दुसऱ्या मजल्यावरती साळोखे यांच्या घरात शिरला. यावेळी हॉलमध्ये सुवर्णा साळोखे या एकट्या पलंगावरती बसून टीव्ही पाहत होत्या. वायदंडे यांनी घराचा दरवाजा कडी लावून बंद केला व सुवर्णा साळोखे यांच्या तोंडावरती उशी दाबून धरून त्यांच्या गळ्यातील दोन तोळ्याचे गंठण तोडले. साळोखे यांचा जीव गुदमरू लागल्याने चोरट्याच्या हाताचा चावा घेतला व मोठमोठ्याने आरडाओरडा केल्याने रस्त्यावरती थांबलेल्या प्रवीण साळोखे, उदय चौगले, महेश माळकर यांनी घराच्या दुसऱ्या मजल्यावरती धाव घेतली. यावेळी दरवाजाला कडी असल्याचे त्यांच्या लक्षात आल्याने त्यांनी दरवाजा तोडला व घरात प्रवेश केला असता साळोखे यांच्या तोंडावरती चोरट्याने उशी दाबून धरलेली निदर्शनास आले. चोरट्याच्या तावडीतून सुवर्णा साळोखे यांची सुटका करून घेतली. त्यानंतर त्या चोरट्यास चांगला चोप देऊन कोडोली पोलिसांच्या ताब्यात दिले. चोरट्याच्या बरोबर झटापटीमध्ये सुवर्णा साळोखे या किरकोळ जखमी झाल्या आहेत. कोडोली पोलिसांनी वायदंडे या चोरास अटक केली आहे.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.